मेन फायनलचा निकाल पुकारणार आहे. रोजगारी मालक आपण लक्ष द्या. आई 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 आई.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेलं फुरसुंगीकरांचे भव्य आणि दिव्य मैदान असं आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा वशिलेबाजी चालत नाही आणि कुठल्याही प्रकारचा पैशाचा विचार केला जात नाही. या ठिकाणी बैलगाडी मालकांना समान न्याय द्यायचं काम केलं जातं. असं फुरसुंगीकरांचं सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आज या ठिकाणी आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते. जवळजवळ आजच्या मैदानामध्ये तीनशे सत्तर बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ सत्तेचाळीस फेरे झाले, त्याच्यामध्ये मेगा सेमीचे सात फेरे झाले आणि मेगा सेमीचा फायनलचा एक फेरा झाला, तो आता पळून आला. त्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त आयोजित केलं जाणारं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कुमारी संस्कृती तुकाराम आगलावे उरुळ देवाची या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. संस्कृती तुकाराम आगलावे आगलाव परिवार उळी देवाची यांचा गणाभाव पला केला. जालता केसरी छत्रपती संभाजीनगरकरांचा सुंदर पाला. सुंदर आणि गणाभावाच्या भव्य आणि दिव्य अशा मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
एक डोळ्याचं पारणं फेडणार आणि शिस्तबद्ध असं मैदान फुरसुंगीकरांचं आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, सुनील हरपळे, नितीन शेठ हरपळे, सचिन शेठ भोंडे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी सहावा क्रमांक आला.
मेगा फायनल मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक एक वरती या संदीप अर्पण फुरसुंगीकरांचा घरचा साथ पाहिला. स्वामी आणि हन्या त्याच्या भव्य दिव्य मेगा फायनलचे सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी फुरसुंगीकरांचं संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती झालेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवार कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्यांच्या नावावरती नसीब आजमावला अगं शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवार फुरसुंगी सर्वांना अमोल गायकवाड वरती. सुंदर अशी गाडी पाहिली पाय गुजरात शेषागाडीकरांचा मैदान गेला संजय तळगावकरांचा रुद्रा रुद्रा आणि मैदानच्या फुरसुंगीकरांच्या मेगा फायनलमध्ये पाच नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणाऱ्या फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलं. आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी बेकराय माता प्रसन्न पहलवान यश संदीप काका फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली या समीर फुरसुंगी यांचा हरण्या पाला आणि तिथून सुद्धा हरण्या पाला ज्या मालकाच्या आजच्या मैदानामध्ये तीन गाड्या ठिकाणी मेगा फायनलसाठी फायनलसाठी पात्र ठरला. आता या समीर फुरसुंगीकरांचा हरण्या आणि घरचा स्वामी आणि हरण्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं एक कागद आणि बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती झालेली गाडी कुमारी श्रीधा निखिल वारळे हिंद केसरी सनी ड्रायव्हर उरुळी देवाची या गाडीचा आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी श्रीराम निखिल भाडे हिंदकेसरी शनिवार पूर्वी यांच्या ठिकाणी राजा पाला माणसाला बापूसाहेब आंबेडकर वरतीकडे गर्दी प्रसंगी उरुळी देवाची यांचा बादल पाला. राजा आणि बादलाच्या मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं मैदान फुरसुंगीकरांचा आज या ठिकाणी संपन्न झाला. आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती झालेली गाडी समर्थ सुजित शेळके पाटील लोणंद अजित वाघमोडे निंबोळी आणि कुमारी सायली संतोष शेठ मोडक होडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली समर्थ अभिषेक पाटील लोणंद अभिषेक वाघमोडे निंबोली यांच्या ठिकाणी सुंदर पाला आणि ते जोडला कुमारी सायली संतोष मोडक वडकी सत्तारबाई सय्यद जयकुमार बावकुटे यांच्या ठिकाणी शंभू पाला. शंभू आणि सुंदर आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील मेगा फायनलचे दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि ज्या गावानं या ठिकाणी कुस्ती क्षेत्र जपलं आणि त्याचबरोबर हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा जपलं असं शिव शिवशंभो काटे रिंगण उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील मेगा फायनल मध्ये एक नंबरचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमलदादा गायकवाड वडकी, पैलवान पांडुरंगाना घिसरे भिवरी, अक्षय सेठ कटके भिवरी आणि प्रज्वल सेठ कटके भिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाडी पांडुरंगांना दुसरे प्रज्वल शेटकटके, अक्षय शेटकटके, देवरीकरांचा पुरंदरचा छावा सरदार पाला. आणखी तुला विजय शेठ वाघमोडे, राहुल शेठ पांढरे माळेगाव पोलीस स्टेशन आणि विकीबाबा सुईस पंजरे यांचा बजरंग पाला. बजरंग आणि सरदाराच्या भव्य दिव्य अशा मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेता मेगा फायनलच्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी पुन्हा एकदा समस्त फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने संपन्न झाला. या ठिकाणी फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित सेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा फायनल साठी फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री सुमित शेठ वाडकर दरेवाडी पुणे, आदित्य जगळ मोरगाव, सुरेश शेठ भोसले मोरगाव, बापूसाहेब आंबेडकर वडकी यांच्या ठिकाणी आदत किंग महाकाल पळण जुळला. सानवे किरण भांडवलकर सासवडकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि महाकालाच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील वैभव आणि अशा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान, एक आदत बैलाचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं आणि आज फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी स्नेहा सुराम चव्हाण वजीर ग्रुप नाशिक, अक्षय सुरीबाई परी डोंबोली देवीचा पडा या गाडीचा फायनल साठी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्नेहा सुदाम चव्हाण, अरुण शेठ चव्हाण यांच्या ठिकाणी मुंबईकरांचा बादशाह पाला. आणखी तुला सुनील पाटील, अक्षय पाटील जंबोलीकरांचा मैजा पाला. मैजा आणि बादशाहच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केले जाणारे सालाबाद प्रमाणे फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी पलन विराट नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान वीरानासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले शिरवा यांचा डावीला शंभू पाला आणि बाजूला पैलवान वीरानासाहेब पिसे पठारवाडी आकाश शिंदे वीर छत्रपती संभाजीनगर यांचा म्हातार पाला. म्हातार आणि शंभू घरचा असा आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
ज्या गावामध्ये या ठिकाणी बैलगाडी मालकांचं हित जपलं जातं, सर्वांना समान न्याय दिला जातो, असं फुरसुंगीकरांचं एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न ओम मंगलसिंग राजपूत बोरगाववाडी यांचा चित्ता आर्यन गणेश लोखंडे या गाडीचा एक आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओम मंगलसिंग राजपूत बोरगाववाडी शंभू सिकंदर फॅन्स क्लब उत्तरवाडी वीर यांच्या ठिकाणी चित्ता पाहिला आणि बाजूला आर्यन गणेश लोखंडे यांचा आदत राजा पाहिला. राजा आणि चित्ताच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सुंदर असं नेत्रदीपक मैदान फुरसुंगीकरांचं आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी जय बाबा प्रसन्न दादासो ओलेकर तानाजी ओलेकर उंबरमळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौ उर्मिला माणिक गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे कुमार अवतार पवार यांच्या ठिकाणी हिंद केसरी अर्जुन पाला आणि बाजूला दादासाहेब ओलेकर तानाजी ओलेकर उंबरमळेकरांचा आदत किंग सर्जा पाला. सर्जा आणि अर्जुनाच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील तीन नंबर मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं आज या ठिकाणी फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न आयुषदादा उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी आई झाला उमेश धरपळे फुरसुंगी अमित डोरे फुरसुंगी यांच्या ठिकाणी एकटा पाला आणि बाजूला विशालदादा यादव काले गगनदीप कालेकरांचा पग्या पाला. पग्या आणि एकटा आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेलं फुरसुंगीकरांचं एक आदत आणि एक बैलाचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती झालेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवर फुरसुंगी आणि कुमारी सर्वज्ञ अमलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदानात या ठिकाणी आदत खोंड घेतल्यापासून जिथं जाय तिथं फायनल राहतं. असा शंभू माझे प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवर फुरसुंगी यांचा आदत किंग बैजा आणि बाजूला हमीद पठाण, शाकीर पठाण, बाजी शर्मा तळेगाव यांच्या ठिकाणी हिंदकेसरी चिमण्या पाला. चिमण्या आणि बैजाच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या फायनलच्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी परत एकदा समस्त फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
पप्पू सरपंच यांच्याकडून.
कोणाला बोलू?